शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यातील बहुतांश भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मित्रांनो, पुढील अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, मनमाड या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाची सुरुवात होणार आहे. त्यापुढे सर्वत्र मराठवाड्यात देखील संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्याकडून कळवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.